आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावात आम्ही गल्लीतलं तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात तो जनतेत नाही आहे फक्त वाले बाळूवाले धंदेवाले या लोकांच्या फिरायचं काय गडी राऊत काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाला माहिती सांगलीत ना आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय गडी बोल आज पहा मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत म्हणतात करते अरे मग अपक्ष विचार करत त्यांनी एवढं काय घाबरणार त्याला मत पोस पडली पाहिजे म्हणून मग मला नाही नाही गांधी आणणार मोठे लोकांना त्याचा प्रचार करणार मी आता काय बी करा कुठल्या मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही मग गावोगावी भेटी दिली चांगलं वातावरण चांगला, वाता चांगला प्रतिसाद काँग्रेस आम्हाला निवडणुकीच्या काळात परत तुमच्या तालुक्यात येत असताना आपल्याकडे चिन्हच काँग्रेसचं नसेल असं आम्हाला वाटलं नव्हतं ते का घडलं कशामुळे घडलं कोणी काय डाव रचला कुणी काय षडयंत्र केलं तुम्हाला पुन्हा घडत सगळ्यांना माहित आहे सगळ्यांनी तो ओळखून माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे की नेमकं घडलं काय खूप लोकांचे नवीन नवीन टीका तुम्हाला ऐकायला मिळतात आधी टीका होती सत्तर वर्षात काय केलं बरोबर आम्ही वसंतच काय काय काम सांगायला चालू केलं तर पुन्हा म्हणत आहोत दादांच्या काळात सावणारे आताच सांगा <laughs> आता तर आम्हाला तुम्ही तिकीट बी दिल आहे <laughs> तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा त्याला फडणवीस म्हणतात गल्लीच्या गोष्टी सोडा दिल्लीच बोला दिल्लीच बोला <laughs> आता आम्हाला गल्लीच दिसते आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही गल्लीतलंच बोलणार आम्हाला ते दिल्लीत काय चालले कळत नाही दहा वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वतः पलीकडे काही पाहिलं नाही <स्थाँगा> त्यांची इस्टेट कशी वाढेल माझा एखादा चार कारखाना कसं होईल कुठे कुठे जमनी घेता येईल तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात जनतेत नाहीये फक्त प्लॉट वाले प्लॉटवाले वाले या लोकांच्या फिरायचं जमिनी अडकलेल्या कुणाचे बळकवून दमदर्दी करून ताब्यात घ्यायच्या कलेक्टरकडे खासदारकीचं वजन वापरून सोडवून घ्यायच्या प्लॉटिंग करून घ्यायचं ह्याच्या पलीकडे खासदारने दहा वर्षात काय केलं नाही आणि त्याला करायचं भेट आणि वर त्यांनी कुणाला ते धरले असं काय कोण म्हणतात महाराज विराज काय काय चालू असते तालुक्यात जास्त वेळ महाराज मटारच काय चाललंय माहित नाही तर तेच चालले त्यामुळे वरन काय तरी करून तिकीट आणायचं आणि विरोधकात कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील उभारू नये यासाठी गेले चार महिने प्रयत्न चाललाय प्रत्येक ठिकाणी पाण्यात ठेवलेला आहे मला उमेदवारी आधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाचा मी आधी जुळून घेतलं डॉक्टर विश्वित कदम विक्रांत सावंत जेटीबाई पाटील आम्ही सगळे गेलो पहिला काँग्रेस तिकीट फिक्स केलं पुन्हा त्याला लक्षात आला नाही काँग्रेस तिकीट यालाच मिळते आता मला त्रास होणार मग डाव रच नाही जागा द्यायची वंचित आघाडीला पैलवानला तयार केलं वंचित आघाडीत पाठवलं वंचित आघाडी जवळजवळ जाहीर पण केलं उमेदवारी लक्षात आलं डाव काय ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत प्रकाश आंबेडकर त्यांना पण कळते त्यांनी लगेच सांगितलं लग। नाही बाबा इथं काय ते घोळ चाललाय तुला मी तिकीट देत नाही मी मागतच नाही सांगली पुन्हा यांचं नवीन टोक हो चाललं आता शिवसेनेकडनं घेऊया शिवसेनेत गेले काय गडी राऊत काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाला बाय सांगलीत ना आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच ते बी सभेला शंभर लोक गोळाविणार आज भरला इथून तिथून पैसे वाटले पाच हजार लोकांना आली पाचशे लोक तरी म्हणतात आमचंच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगली जी लागली दुसरं काय घडी बोल चालले त्या सांगली बद्दल कुणाला तरी पुन्हा खासदार करण्यासाठी कोण कोण एकत्र येते असं मला मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत कुणा म्हणतात हे हे अपक्ष आहे मी विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत तर एवढं काय घाबरणार लय संपर्क लय काम केलं लय संपर्क आहे तर मुंबईत ना कशाला प्रचारला माणसं बोलत आहे आता त्यातलं काय होणार नाही त्याला लक्षात म्हणून म्हणतात नाही ना विशाल पाटलाची मदत कापली गेली पाहिजे ती महाविकास आघाडीच्या दमी उमेदवार धुरा कुस्तीचा जो पहिलवान आहे धुरा कुस्ती करणारा पांढऱ्यासाठी लोभारला आहे त्याला मत पडली पाहिजे म्हणून मग नाही आम्ही गांधी कुटुंब आणणार मोठे लोक आणणार त्याचा प्रचार करणार मी आता काय बी करा कुठल्या <laughs> <laughs> मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही ही निवडणूक जनतेनं हातात घेतली मला लय दिली पैसे देतो किती पाहिजे सांगा खासदार देतो जाहिरात केलं आमदारकी देतो पुन्हा मंत्री बी करतो स्वार्थासाठी जर मी माघार घेतली तर एक माझ्याकडे भांडवल आहे वसंतदाचा क्रांतिकाराचा नातू तेच भांडवल घालवन तर जनतेचं राहायचं असेल राहायचं आणि माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मला जनताच खासदार करेल तर काय व्हायचं ते होते आता काय शेंडी तोडो पारमी तोडो आपण उतरलोय या तालुक्यात माझा संपर्क कमी आहे मी मान्य केला आता कुणीतरी बोलले अरे मला पण जरा आमच्या भागात जोर आहे काय अडचण नाही एकतर आमच्या मतदान आहे मला काळजी आठपाडी पण काय होत आहे मला खासदार भाषण बोललं नव्वद हजार मताच लीड खानापूर आठपाडीतन मिळणार आमच्या विधानसभेला आमचे सुरेशबाब खाडे आमदार फिरतेचे मागच्या म्हटलेले एक लाखाच्या फरकात मागच्या म्हणजे एक लाखाच्या फरकात निवडणूक लाख मतं पडली नाही तालुक्यात मी तुम्हाला सांगतो आल्यावर मला लक्षात आलं एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दाखवलंय बघून उत्साह बघून पक्ष नाही काय नाही सगळं कोण नेता काय नेता सगळ्यांची लोक एक संघ नेते सुद्धा त्या व्यासपीठावर दबाव पोटी गेलेले आहेत खुलाचही प्रेम त्या ठिकाणी आणि एवढं प्रेम तुम्ही आमच्या वसंत आज आजही करता जाणीव त्याची जाणीव आम्हाला आहे आणि कधीच तुटू देणार नाही निश्चित हा आयुष्यात आपल्यासाठी अहोरात झटने हा उद्दिष्ट असेल पाच वर्षाने निवडून आल्यावर पुन्हा तुमच्या पुढे येत असताना तुम्ही म्हटलाच पाहिजे की ह्या पोराला निवडून देऊन आम्ही चूक केली नाही आम्ही बरोबरच केलं ह्या पोराला एवढ्या वर्ष का दाबत होते का त्याला मागे ठेवत होत होते हे एकदा दाखवायची संधी तुम्ही मला द्या ही एवढीच विनंती मी तुम्हाला आहे हो? साथ है। हो? साथ है। लिफापा हे चिन्ह आहे नवीन चिन्ह आहे ते पण आता आपल्या गोदरात मुद्दामून चिन्ह मिळू दे प्रयत्न केला पण मी पण विचार केला डोकाने ठरवलं असेल तर चिन्ह हुडकून उडकून हाणार काय काळजी त्यामुळे हे लिफाफा आहे आमचा विचार आम्ही बदललेला आणि काही जरी झाले तर आम्ही बटन दाबायचं आणि ह्या सांगली जिल्ह्याला आपला खासदार आपला स्वाभिमानाचा निर्णय आपला अस्मितेचा निर्णय घ्यायला तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यावा ती या ठिकाणी विनंती करता आपल्या सगळ्यां